नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालयात शहरातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीत नगर परिषदेचे कर्मचारी तसेच संबंधित ठेकेदार उपस्थित होते. या बैठकीत शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. उर्वरित प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावीत अशा सूचना संबंधितांना देण्यात आल्या. प्रस्तावित रस्ते कामांबाबतही चर्चा झाली. शहरातील कचरा व्यवस्थापन, नाले सफाई व अग्निशमन यंत्रणेचा आढावा घेण्यात आला. पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांना नियमशीर शिस्तबद्ध काम करण्याच्या कठोर सूचना देण्यात आल्या.
शहरात एकूण सहा ठिकाणी नव्याने बस थांबे उभारण्यात येणार असून जिजामाता चौक, स्टेशन चौक व मच्छी मार्केटजवळ चार युनिटचे सार्वजनिक स्वच्छतागृह उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नगर परिषदेच्या मोकळ्या जागा तसेच सोसायट्यांच्या ओपन स्पेसमध्ये सौंदर्यीकरण व सुशोभीकरण करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. तळ्यापासून स्मशानभूमीपर्यंत ओढ्याची स्वच्छता करून त्या परिसरात footpath, jogging track, open gym आणि बाकड्यांची उभारणी केली जाणार आहे. शहरातून बाहेरून येणाऱ्या व्यसनाधीन मुलांची संख्या वाढत असून या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ विरोधी कारवाईसाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे असे निर्देश बैठकीत देण्यात आले. पावसाळ्यापूर्वी पाणीपुरवठा आणि विद्युत विभागांनी देखभाल दुरुस्तीची कामे पूर्ण करून नागरिकांच्या गैरसोयी टाळाव्यात याचीही विशेष दखल घेण्यात आली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.